तासगाव मणेराजुरी रस्त्यावरच्या ताकारी कालव्यात कार कोसळून 6 जणांचा मृत्यू झालाय. तासगाव तालुक्यातील तासगाव ते मणेराजुरी रस्त्यावर एका मंगल कार्यालयाजवळ हा अपघात झाला. कवठेमहांकाळ तालुक्यातील कोकळे येथे वाढदिवसाचा कार्यक्रम करून तासगावमधील इंजिनियर राजेंद्र पाटील यांचे कुटुंबीय हे तासगावकडे परतत होते. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास तासगाव ते मणेराजुरी रस्त्यावर आल्यानंतर कार चालकाचा कारवरील ताबा सुटला. त्यामुळे कार थेट चिंचणी हद्दीतील ताकारी कालव्यात जाऊन कोसळली. त्यामुळे या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला असून एक तरुणी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलगी रात्रभर गाडीत बसून होती. रस्त्यावर कोणीही नसल्याने मदतीपासून वंचित होती. सकाळी 6:30 वाजता दुर्घटना उघडकीस आली आहे. तिच्यावर तासगाव शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर 5ही जणांचे मृतदेह तासगाव ग्रामीण रुग्णालयात ठेवल्याचे समजते. दरम्यान कालव्यात पडून एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झाल्याने तासगाववर शोककळा पसरली आहे. अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वय वर्ष 60, स्वतः चालक, पत्नी सुजाता राजेंद्र पाटील वय वर्ष 55, मुलगी प्रियांका अवधूत खराडे वय वर्ष 30, नात ध्रुवा वय 3, राजवी वय 2, कार्तिकी वय वर्ष 1, जखमी मुलगी स्वप्नाली विकास भोसले वय वर्ष 30, राहणार कोकळे असे मृतांची नावे आहेत.
आज पोलीस स्टेशन तासगाव हद्दीमध्ये अतिशय दुःखद घटना घडली आहे. यामध्ये राजवी विकास भोसले ह्या मुलीचा काल वाढदिवस होता कोळवे या ठिकाणी कवठे महांकाळ तालुक्यामध्ये. तिचा वाढदिवस साजरा करण्यासाठी तिचे नातेवाईक, आजी आजोबा, तिची मावशी, मावशीचे दोन मुली असे 5 जणं काल वाढदिवस साजरा करण्यासाठी गेले होते. वाढदिवस साजरा करून जेवण वगैरे करून 11:30 रात्री ते परत तासगावला येत असताना मणेराजुरी ते तासगाव या दरम्यान रिकामा कॅनॉल आहे, त्या कॅनॉलमध्ये त्यांची गाडी घेऊन अपघात झालेला आहे. त्या अपघातामध्ये 5 जण, 3 मुली, 2 लेडीज आणि गाडीचे चालक असे मरण पावलेले आहे. याबाबतची माहिती आम्हाला सकाळी 6:00च्या दरम्यान कळाली. आम्ही तात्काळ स्पॉटवर व्हिजिट दिली. लोकांच्या मदतीने 5च्या 5 बॉड्या बाहेर काढल्या. त्यांना तासगाव हॉस्पिटलला ॲडमिट भरती केले. पुढील उपचार त्यांच्यावर पुढील कारवाई करत आहे. तसेच त्यातील एक जखमी जी महिला आहे ती लाईफ हॉस्पिटल या ठिकाणी ती उपचार घेत आहे. बाकी 5 बॉड्यांचं कारवाई आम्ही करत आहे. डॉक्टर लोक PM वगैरे त्यांचं सुरू आहे. आम्हीसुद्धा पुढील कारवाई करत आहे.
अपघात कशामुळे झाला काय?
अपघात परत निदर्शन येते की यातील गाडी चालक आजोबा मुलीचे हे झोपेमुळेच तो अपघात झालेला आहे आणि रिकामा कॅनल असल्यामुळे डायरेक्ट गाडी त्यामध्ये जाऊन पडली आणि रात्रीचा वेळ असल्यामुळे कोणी मदत कार्य किंवा इतर कोणी त्यांना मदतीसाठी मिळालं नाही. त्यामुळं ब्लडिंग वगैरे आणि या कारणामुळे तो अपघात झालेला आहे आणि त्यात 5 जण मरण पावलेले आहे. त्यामध्ये 3 मुली आणि 2 लेडीज आणि 1 जेंट्स असे 5 जण मरण पावलेले आहेत.
पोचला त्यावेळी काय परिस्थिती होती नेमकी?
जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा गाडी पलटी मारलेलीच होती गाडीनं, दोन चारी चाके गाडीच्या वरती होते. आम्ही लोकांच्या मदतीने जी जिवंत महिला होती स्वप्नाली भोसले, तिला पहिले बाहेर काढले. तिला हॉस्पिटलला हेल्पलाईन हॉस्पिटल तासगाव येथे तिला रेफर केलं आणि बाकी लोकांच्या मदतीने सर्व बॉड्या बाहेर काढून किर्यांच्या मदतीने गाडी बाहेर काढली आणि पुढील कारवाई सध्या आम्ही करत आहे.
काल रात्री आमच्या भावकीतील राजेंद्र पाटील यांच्या नातीचा वाढदिवस कोकळे येथे होता. त्यानिमित्तानं त्यांची पत्नी आणि त्यांची पुतगावात दिलेली एक मुलगी, दोन नाती असे सर्वजण कोकळ्याला वाढदिवसासाठी गेले. येताना रिटर्न रात्री 12:30च्या दरम्यान आपल्या आनंदसागरच्या शाळेजवळ ताकारी कॅनॉलमध्ये त्यांचा गाडीवरील ताबा सुटला व गाडी त्या कॅनॉलमध्ये जाऊन धडकली. त्यात त्या गाडीतील 7 जण होते, त्यातील 6 जण ते मृत झाले आणि एक जण मुलगी आहे, ते हॉस्पिटलमध्ये आता तिच्यावर उपचार चालू आहे.
1च्या सुमारास आमच्या चिंचणी गावाच्या हद्दीत ताकारीच्या पाटामध्ये एका अल्टो कारचा अपघात झालेला आहे. त्याची माहिती अशी की तासगावातील जाधव कुटुंबीय आपल्या नातीच्या वाढदिवसासाठी कोकळे या गावी गेले होते. वाढदिवसाचा कार्यक्रम आवरून ते रात्री 10:30-11च्या सुमारास तिथून निघाले आणि येताना 11:30-12च्या दरम्यान त्यांची गाडी ताकारीच्या पाटामध्ये गेली. 12 वाजल्यापासून सकाळी 5 वाजेपर्यंत त्यांना कोणतीही मदत मिळू शकली नाही. सकाळी कामावर जाणाऱ्या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या काही मुलांना बायका ओरडण्याचा आवाज आला. मग जाऊन त्यांनी बघितलं व गावात फोन करून आम्हा सर्वांना बोलवून घेतलं. नंतर आम्ही बाकीच्या ठिकाणी पोलीस स्टेशनला ते कळवलं. सदरचे गाडीत आजी आजोबा, त्यांची एक मुलगी, 4 नाती असे सर्व 7 लोकं होते. त्यातील 6 लोकं हे जाग्यावरच एक्सपायर झालेले आहेत. एक मुलगी आहे, तिच्यावर उपचार चालू आहेत आणि बाकीचे सगळे लोकांना पोस्टमार्टम करण्यासाठी सरकारी दवाखान्यात तासगाव इथं आणलेला आहे. झालेला प्रकार हा खूप दुःखदायक आहे, चुकीचा आहे.